नमस्कार, मी सागर चुटके, वनपाल लोणावळा. आज वनविभाग वडगाव मावळ या ठिकाणचे सर्व कर्मचारी यांचा Madhavbaug येथे श्री तुषार पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने असा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी आज सकाळी आम्ही 9 वाजता या ठिकाणी आलो. आम्हाला छान असा Madhavbaugच्या कॅन्टीनमध्ये नाश्ता देण्यात आला. नंतर आमची ज्यावेळी तपासणी चालू झाली त्यात रँडम शुगर तपासणी केली, BP तपासलं, तदनंतर काही लोकांच्या स्ट्रेस टेस्ट केली. तसंच सर्व आमच्या कर्मचाऱ्यांचं पंचकर्म केलं. पंचकर्माचा हा जो काय अनुभव आहे आज तो पहिल्यांदा सर्व वनाधिकारी यांनी अनुभवला. त्यामध्ये पंचकर्मापासून होणारे फायदे, तसेच जी स्ट्रेस टेस्ट केली त्यामध्ये हृदयाला होणारा रक्तपुरवठा व तो कसा वाढला पाहिजे, किती टक्के असला पाहिजे याबाबत तज्ज्ञ अशा डॉक्टरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. तसंच आपण यापुढं निरोगी हृदय ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे, कसा आहार पद्धती अवलंबली पाहिजे, तसेच कोणता आपण व्यायाम केला पाहिजे याबाबत तज्ज्ञ अशा डॉक्टरांचं या ठिकाणी मार्गदर्शन आम्हाला लाभलं. हा कॅम्प आयोजित केल्याबद्दल श्री तुषार पाटील व Madhavbaug यांच्या सर्व टीमचे आम्ही वनविभाग वडगाव मावळ यांच्यातर्फे हार्दिक आभार व्यक्त करतो.